गडशी झाशी येथे आमदार संजयजी कुटे यांच्या उपस्थितीत सेवा पंधरवाडा व वा पंचायत राज अभियान उत्साहात संपन्न ग्रामपंचायत पडशी झाशीतर्फे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान व सेवा पंधरवाडा कार्यक्रम आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेश पूजन व स्वच्छता रॅलीने करण्यात आली आमदार कुटे यांच्या हस्ते वृक्षारोपणाचा उपक्रम पार पडला श्री शंकरजी महाराज मंगल कार्यालयात महिला बचत गटांच्या वस्तू प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले यावेळी सेवा पंधरवाडा उपक्रमात सहभागी भजन मंडळी आणि विविध स्पर्धांतील विजेत्यांचा सत्कार आमदार कुटे यांच्या हस्ते करण्यात आला महिलांच्या स्वयंसहायता गटांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सो माधुरीताई कैलास मारोड यांनी भूषवले प्रमुख उपस्थितीत आमदार डॉक्टर संजय चिकुटे पोलीस निरीक्षक पंडितराव सोनवणे सरपंच सो प्रियंका मेटांगे टालेसाहेब गोंडेसाहेब व मान्यवर उपस्थित होते कार्यक्रमाचे प्रास्ताविक राहुल मेटांगे सूत्रसंचालन तलाठी रंगदड साहेब तर आभार प्रदर्शन सचिव हेमंत देशमुख यांनी केले आमदार कुटे म्हणाले गावामध्ये एकी असल्यास विकास अटळ असतो पडसे झाशी गाव एकत्र राहून प्रगती करीत आहे ही आनंदाची बाब आहे